भाजी नाही यावर्षी, पाईपाचं काम चालू आहे. बकऱ्या हो अजिबातच नाही, उगवली पण दिसत नाही अशी बारीक बारीक पण.
त्यावरची भाजी नाही कशी काय?
पण गोल्डन ती बकरी बघता तुझ्याकडे, काहीच नाही इकडे. नाही इथे गेल्या वर्षी भाजी मिळालेली आम्हाला.
काय केलं
काय गोल्डन काय बघतोय तिकडे? हे धरण आहे आणि तिकडे त्या साईडला काहीतरी कामं चालू आहेत. ते धरणाचं जे पाणी सोडायचं आहे ना, ते पाईपलाईनचं काहीतरी काम चालू आहे. हे आताशी उगवता ही बघ टाकळ, हे बघा,
ते सुगवते ती ग.
हे सगळे टाकळ्याची भाजी गेल्या वर्षी नेलेली, म्हणजे ती मेथीसारखीच असते दिसायला, पण आता नाही. गोल्डन तू पाठी ये, चल ती इकडे येत, चला गोल्डन, ती पण तुझ्याकडे येत आहेत बकऱ्या.
बघू तुका बघतो.
हे तू एकदा तरी भूक, माझे बाबू भुगणारच नाही म्हणा.
काय असलं काम आम्ही करत
मी किती साधं पोरग आहे, उगा फक्त दिसायला मी असं आहे. त्याच्या गळ्यात एवढं मोठी घंटा आहे बघा.
आता बघून नाही.
हो गुरगुरतोय त्याच्यावरती. गोबाय तर रवा तुम्ही. गोल्डनची रिॲक्शन बघा, ती पुढे पुढे येतो, घेऊन जातोस गोल्डन एक बघता बघ, हे बघ अशी सांगतात त्यांका. जा तुमच्या मालकांबरोबर जावा. हे नको कुत्रा त्यांच्या पाठी, तो बाई आता पुढे नको ग गोल्डन ये पाठी.
7 जण आहेत काही.
अरे गोड कुत्रा आलाय बघ पुढे, नको ये ये काय मला बघ भीती वाटते.
नाही काय नाही करणार नसतं.
गोल्डन चल तू घरात जाऊया आपण. गोल्डू कोण गुरगुरता? तो गुरगुरता ना, नको त्या का घाबरता आता.
त्याला नाही घाबरवत आहे, याच्यावर गुरगुरतोय.
<laughs> त्याच्या गळ्यात घंटा आहे गोल्डन मोठी, तो बाई लो पाटणा. तू येता काय घरात बाबा?
ये रे.
ए नको बाबा, ए गोल्डन नाही, ए गोल्डन, ए नको, तुला हे करेल तो.
चल बोल.
गोल्डन नको नाही, तू गेलास ना तुझ्यावरती त्याने गुरगुरलं म्हणून हा धावत गेला.
तो त्याच्या नादात करत नाही, त्याचं काही नसतं.
तो वय पाहिजे. गोल्डन तू आवडलास त्याला, तर सांग एक देतस काय?
एक नाव उतरली
भजी गोल्डन तुका आवडली असं ती का उचलून घेऊन जायचं तू.
तिथे काय राहिलं, चल इथून दाखव. ती बघ, ती एक वाढली, ती बघ. सात होत्या, सात झाले पाचव्या
तिचा पार्टी पुढे मध्ये पांढऱ्या आणि ती पाठीमागे अशी हे करणार चौ बघता बघ आरटी.
लाल
चला शेट बघतात ते आमका.
हे तो आता खडे करून दाखवतो. हो पुढे रस्ता करायचा ना.
गेल्यावरती दाखवत मैं इनका इन सबका राजा हूँ.
हे बाहेरून बाहेरून.
ए चांगलं रस्ते नाही चल बाबा, इकडच्या चल मधनं. गोल्डन ए मधी अशी आम्ही चलतो तशी.
अरे ना आला इकडून चल, मधून चल म्हणतो तरी. अरे शिवाय
गेलो होतो पाठी, नाही तर येत होतो पाठी. गोल्डन तू त्यांच्यातलं वाटलं असतं तुझ्या कलरची असत तशी बरेच त्यांच्यात, फक्त तू जाड दिसते त्यांच्यात.
पुढच्या वर्षी रस्ता बघ झाले काही आहे.
गोल्डन बघा पोचला. उघड आता गाडीत दरवाजा. वाट बघतोय हो, वाट बघतोय. तुझी गाडी आहे रे ती? काय वाकून वाकून बघ. जायचंय तुला, मला वाटलं चलत जातोयस.
पाटील का मारूया
थांब पुसायचा तो अजून. पाऊस
काय विशेष जर असतो.
पुसूया मग जा. गाडीत नाही तो.
या इकडे म्हटलं
हे जायचं नाहीये इथेच, गाडीतूनच जायचं आपल्याला.
इकडे
थांब.
चुकलाय सगळं रस्त्यातून.
आता पाणी पण नाही गळत. गोल्डनचं कसं आहे, गरमी झाली का तो हैराण झालो, जरा पाऊस गेलो काय. पाऊस चालू असेल तर आमचं गोल्डन नॉर्मल असणार, अगदी शांत. इकडे पण वाटते टाकलं की.
पाठी ये. चल बस,
चल आता पटकन जाऊन बसशील आतमध्ये. बघ रे बघ, ती दोघे जण ती बघत होती. तर पाऊस नाही म्हणून जरा मी आला फिरा.
सरळ घरी जायचं.
हो, इकडे तिकडे अजिबात नाही. विसरलंस का रस्ता?
परत तुम्ही आमचा 7 वाजताच फोन करतो जेव
हो मग <laughs> थांबलं बाबू माझं.
हा
चला चला चला, येणार सगळी येणार. तुला लय काळजी सगळं. <laughs> पिशवीत चिकन आहे ना, तर गोल्डन पिशवीत वागून बघ. इकडे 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 चल चल आता, चल आता येईलच चल.
चल
तू काय काळजी करू नको, तुझं चिकन बरोबर आणतेय मी. आज मिरग आहे ना, तर चिकन आणलंय. कोकणात मिरगाच्या दिवशी चिकन करतात. सकाळी वाडी दाखवली, सकाळी व्हेज होतं दुपारच्या जेवणाला आणि रात्री मग नॉनव्हेज. किती असू करशील? डायरेक्ट घरात गोल्डन, खयच्या शेतात बितात जायचं नाही. ते का बघता बघ. कोण आहे रे तिकडे? पळालो.
समजलं आता घर आहे.
नाही धावत गेलाय घरात. मग चंप्याक आधी भेट.
चंपे काय वाट बघत होत?
ए.
चला चला, इकडे यावा. हळू हळू हळू. ते बस सुटी बघा तिकडे बसली आहे. ये सुटी, ये ए सुटी. होय होय, तुम्ही पिशव्यांका वास घेत राहा.
हो, काय नाही बोलत.
घाबरली पळायला गोल्डन.
ये अरे ये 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 ये. हे आमचा आता.
ते दोस्ती होऊन दे, दोस्ती होऊन दे, खाली सोडा.
ए बघ तरी.
बघा. काय नाही, काय नाही, काय नाही.
मांजरा डांबीस.
ये, हो, हो.
पॉज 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 पॉज.
आपला आता.
गोल्ड
बरोबर ना?
गोल्ड घाबरत कसं त्याका.
ये, चल.
डांबायचं करू नको, मग ती डांबीसला या करतली.
बघूया कोण घाबरता बघूया. हा हा विरो.
यो घाबरलो पळता. इकडे राह, इथे बघ.
बघूया.
घे, जाव धाव धाव जा.
धर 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 ते का गोल्डन धर.
ती गेली आधी.
विचारू बाबा, कुकुरं या ना तो.